मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आज मंत्रिमंडळ काम करत असताना महिला बचत गटांना अजून कसं सक्षम करता येईल यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्नशील राहू. आज त्या पलीकडे आता विचार करणं गरजेचं आहे, परंतु हा विचार करत असताना महिलांचा एकच प्रश्न आम्हाला असतो की आमचं मार्केटिंगचं काय, आम्ही या वस्तू विकायच्या कुठे. आणि म्हणून उदयजी आपण देखील एक प्रयत्न आता करतोय, जेव्हा जिल्हास्तरीय सरस प्रदर्शनी होतात, राज्यस्तरीय सरस प्रदर्शनी काही दिवसांपूर्वी झालेला आहे, परंतु ह्या फक्त तात्पुरत्या सरसच्या एक्झिबिशन मधनं महिलांना तिथे अर्थसहाय्य किंवा त्यांना मार्केट उपलब्ध होणार नाही. कायमस्वरूपी महिला बचत गटांच्या या वस्तू शहराच्या ठिकाणी विक्री होण्याकरता मुंबई असेल, पुणे असेल, ठाणा असेल, ज्या मोठ्या मोठ्या महानगर की उमेद अभियान हे ग्रामविकासच्या अंडर येतं. सगळ्यांचा समज असा असतो की ते महिला बालकल्याणच्या अंडरच येत आहे, परंतु उमेद अभियान हे ग्रामविकासच्या अंडर आहे. जेव्हा माझं लक्षात आलं तेव्हा मी देखील स्वतःला म्हटलं की बरं झालं कॅबिनेट मंत्रिपद वगैरे आपल्याला काही मिळालं नाही, नाही तर ग्रामविकास खातं काही मिळालं नसतं आणि उमेद अभियान काही माझ्या अंडर आलं नसतं. आज उमेद अभियानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये वेगळी क्रांती घडते. आपल्याला माहिती आहे की ज्या महिला जेव्हापासून उमेद अभियान चालू झालंय, महिला बचत गट त्याही अगोदर कार्यरत होते, नाही असं नाही, परंतु कुठल्याच महिला व्यवसायामध्ये उतरत नव्हत्या, कुठल्याच महिला घराच्या बाहेर देखील त्या बचत गटाच्या मार्फत पडत नव्हत्या. परंतु उमेद अभियानाने खऱ्या अर्थाने उमेद तिथे जागी केली आणि हळूहळू महिला व्यवसायामध्ये उतरायला लागल्या. हळूहळू महिला घरामधल्या पुरुषापेक्षाही हळूहळू एक पाऊल आता पुढे जात आहेत. याचा नक्कीच आपल्याला सर्वांना सार्थक अभिमान असला पाहिजे. माझे नेहमी म्हणणं राहिले की महिलांनी कधीच आपल्या घरातल्या पुरुषावर निर्भर राहू नये आणि त्यासाठी हे उमेद अभियान हे पाठीचा कणा म्हणून आज आपण इथे पुढे येतोय. आणि म्हणून मला अभिमान आहे की या ग्रामविकास राज्यमंत्रीपद आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असताना या उमेद अभियानाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये आपण उमेद अभियानामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला जोपर्यंत आपण नंबर 1 ला आणत नाही तोपर्यंत आपले हे कार्य आपण असंच अविरत आपण चालू ठेवायचं आहे. आणि त्यासाठी अर्थातच आपल्या सर्वांचं सहकार्य सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेबांचं सहकार्य नेहमी लाभलेलं आहे. आणि मला सांगायला आनंद होतोय, मला वाटतं 3 वर्षापूर्वी ज्या वेळेला राज्यामध्ये राजकीय बदल घडले, उदयजी पुन्हा एकदा आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. पहिल्याच DPDC मध्ये उदयजींनी निर्णय घेतला की 3% जो महिला बालकल्याणासाठी DPDCचा आरक्षित निधी असेल हा निधी महिला बचत गटांसाठी खर्च करायचा, त्याच्यामध्ये प्रभाग संघाची कार्यालय उभी करायची, त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती ती विक्री केंद्र उभी करायची, हा निर्णय त्यांनी घेतला. आणि म्हणून त्याच आधारे दापोली तालुक्यामध्ये आज 2 कोटीचा निधी महिला बचत गट विक्री केंद्रासाठी आणि प्रशिक्षण केंद्रासाठी आपण दिलेले आहेत.
इमारतीचं काम 90% पूर्ण झालेलं आहे. पुढच्या 1-2 महिन्यात आपण त्याचं उद्घाटन देखील घेणार आहोत. उदयजींच्याच हस्ते आपण त्याचं उद्घाटन आपण घेणार आहोत. परंतु म्हणण्याचं तात्पर्य असं, उदयजी आपण जी संकल्पना मांडली की तालुक्याच्या ठिकाणी विक्री केंद्र, आता देखील बजेटचं अधिवेशन चालू आहे. या बजेटच्या अधिवेशनामध्ये आपलंच उदाहरण घेऊन सन्माननीय अजितदादांनी बजेटमध्ये याची घोषणा केलेली आहे की जिल्ह्याच्या ठिकाणी एक विक्री केंद्र आता उभं केलं जाईल आणि 20 कोटीचा निधी त्याला उपलब्ध करून दिला जाईल. ही संकल्पना सर्वप्रथम आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राबवली गेली आणि मग मला वाटतं एक चांगलं काम महिला बचत गटासाठी करण्याचा आमचा सर्वांचा इथे प्रयत्न आहे. अनेक गोष्टी आहेत. मला वाटतं हाऊस बोट देखील सन्माननीय उदयजींच्या पुढाकाराने इथे उपलब्ध झालेले आहेत. अन्य गोष्टींवरती ते इथे त्यांचं मनोगतामध्ये नक्की त्याचा उल्लेख करतीलच. परंतु आपल्याकडे असलेलं कोकण कृषी विद्यापीठ, या कोकण कृषी विद्यापीठामध्ये देखील अनेक काही गोष्टी आहेत ज्या आपण महिला बचत गटांपर्यंत पोहोचवू शकतो किंवा त्यांना विद्यापीठाच्या माध्यमातून महिला बचत गटांना सहकार्य करून, महिला बचत गटांना ट्रेनिंग करून, कारण शेवटी जसं मगाशी सीओ मॅडमने सांगितलं की फक्त मसाले किंवा लोणचं किंवा पापड ह्या तालुक्यामध्ये जर का कोकणाच्या वस्तू गेल्या तर लोक तिथे भरभरून घेतील. कोकणामध्ये जर का पश्चिम महाराष्ट्रामधल्या वस्तू जर का कोकणामध्ये विकायला आल्या तर लोक भरभरून घेतील, कारण लोकांना काहीतरी वेगळं हवंय. आज आपल्याकडे दापोली तालुक्यामध्ये जर का उदाहरण दिलं, 7 ते 8 लाख पर्यटक पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या एकट्या फक्त दापोली तालुक्याच्या 4 बीचेसवरती येतात. या समुद्र किनाऱ्यावरती जर का जरी आपल्या वस्तू विकायला जर का आपण तिथे स्टॉल्स उपलब्ध करून दिले, अनेक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीच्या जागा आहेत, काही MMBच्या जागा आहेत, काही सरकारी जागा आहेत, तर ज्या मोक्याची जसं आपण तालुक्याच्या ठिकाणी आपण विक्री केंद्र उभं करून देतोय, तसं जिथे पर्यटक आहेत, ज्या ठिकाणी पर्यटकांचा वावर आहे, अशा ठिकाणी देखील जर का आपण महिला बचत गटांना आपण जर का जिथे स्टॉल्स उपलब्ध करून दिले तर नक्कीच त्याचा उपयोग ह्या विविध वस्तू विकण्यासाठी आमच्या महिला तिथे करू शकतील. आणि महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रामधले जे काही खाद्यपदार्थ असतील किंवा जे काही वस्तू तयार होत असतील त्याच क्षेत्रामध्ये फक्त न विकता त्या दुसऱ्या ठिकाणी देखील विकल्या गेल्या पाहिजेत. जेणेकरून मगाशी मी म्हटल्याप्रमाणे समजा आपण पुण्याला जाऊन कोकणामधल्या वस्तू विकण्याकरता जर का आपण महिलांना 6 महिने जर का तिथे आपण परवानगी किंवा काही तिथे सोयी उपलब्ध करून दिल्या तर अशा पद्धतीने तिथल्या भागामधल्या देखील लोकांना कोकणामधलं काही जे काही वस्तू असतील त्या तिथे त्यांना विकत घेता येतील. तर अशा काही संकल्पना आपण उमेदमध्ये आणायचा प्रयत्न करतोय आणि त्यासाठी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्याला अनेक क्रांतिकारी निर्णय हे महिलांसाठी झाले. त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठीचा महत्त्वाचा निर्णय जो काही खेळतं भांडवल आपल्याला 15,000 रुपये मिळतं, त्या 15,000 रुपयामध्ये थेट दुपटीची वाढ करून 30,000 रुपये आता थेट महिलांना आता उपलब्ध करून मिळण्याचं काम हे आपल्या सन्माननीय शिंदे साहेबांनी त्याला निर्णय करून दिला. ज्याला 75,000 रुपये मिळत होते त्या 75,000च्या ऐवजी 1.5 लाख रुपये आता महिलांना तिथे उपलब्ध करून मिळत आहेत. हा देखील निर्णय सन्माननीय आपल्या एकनाथ शिंदे साहेबांनीच घेतला. तसे अनेक क्रांतिकारी निर्णय महिलांच्या उन्नतीकरता आपलं सरकार करतंय.